राज्याचे मुख्यमंत्री श्री devendrafadanvis हे परवा मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले होते. सोलापूर आणि latur या दोन जिल्ह्याचा त्यांनी दौरा केला आणि दौऱ्यामध्ये अतिवृष्टीधारक किंवा अतिवृष्टीने ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल अशा प्रकारची घोषणा त्यांनी केली. सर्वतोपरी, शक्य तितकी असे शब्दप्रयोग ते वापरतायत, परंतु या भागातल्या, या परिसरातल्या सर्व विरोधी पक्षांची आणि तमाम म्हणजे लाखो कोच्या संख्येत असलेल्या शेतकऱ्यांची जी प्रमुख मागणी आहे, ओला दुष्काळ जाहीर करा, या मागणीवर मात्र devendrafadanvis साहेब एक शब्दही बोलायला तयार नाहीत. त्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्यामध्ये नेमकी काय अडचण आहे किंवा कोणता धोका त्यांच्यासमोर आहे त्यामुळे ते ओला दुष्काळ जाहीर करत नाहीत, या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपलं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मी आपल्याला बोलत होतो की मुख्यमंत्री मराठवाड्यामध्ये आले होते. प्रत्यक्षात मराठवाड्याची काय अवस्था आहे त्यांनी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पाहिली असेल की मराठवाड्यातली सर्व पिकं नष्ट होऊन गेलेली आहेत. होत्याचं नव्हतं झालं आहे. सोयाबीन गेलं आहे, तूर गेले, उडीद गेलं आहे, मूग गेलं आहे. उभी जी ऊसाचं पीक या भागातलं होतं ते ऊसाचं पीक पूर्णपणे नष्ट झालं आहे. आणि या भागामधलं पाऊस एवढा प्रचंड झाला आहे किंवा सरासरीच्या पेक्षा कितीतरी अधिक पटीनं, म्हणजे सरासरीपेक्षा शंभर पटीनं अधिक पाऊस या भागामध्ये झाला असं या भागातले लोक आता सांगतायत. आणि जिकडं बघावं, जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी झालेले आहे. सर्व धरणं भरली आहेत, सर्व तलाव भरून फुटली आहेत, धरणाचं पाणीसुद्धा सर्व धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. हे सर्व पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेले आणि नागरिकांच्या गावामध्ये, घरामध्ये सुद्धा शिरलेलं आहे. अतिशय हालाकीचं जीवन या भागातल्या, या परिसरातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. सर्वजण मागणी करतायत की मुख्यमंत्र्यांनी अजून या भागाचा दौरा केला नाही, पाहणी केली नाही, पाहणी केली नाही. या लोकांच्या मागणीवर किंवा आपल्यावर फार टीका होते असं लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी आपल्या सर्व मंत्र्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जा अशा प्रकारचा आदेश दिला. त्यांचे मंत्री आता शेतकऱ्यांच्या बांधावर आहेत आणि मुख्यमंत्री स्वतः येऊन latur जिल्ह्यामध्ये, औसा तालुक्यामध्ये आणि निलंगा तालुक्यामध्ये त्यांनी काही दोन तालुक्यातल्या दोन ठिकाणची पाहणी केली आणि शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल किंवा शासन जे जी काही शक्य आहे ती ती शेतकऱ्याला मदत करेल आणि शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहील अशा प्रकारची घोषणा त्यांनी केली. आणि मराठवाड्यातल्या या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची तरतूद करण्यात आल्याची गोष्ट त्यांनी मोठ्या काय म्हणू आपण त्याला की मोठ्या लोकांच्या सेवेसाठी सरकार किती तत्पर आहे अशा भावनेमध्ये सांगितली. खरं तर या भागातल्या शेतकऱ्यांचं हजारो कोटी रुपयाचं नुकसान झालं आणि हजारो कोटी रुपयाचं नुकसान भरून काढण्यासाठी किंबहुना त्याला थोडासा दिलासा देण्यासाठी दोन हजार कोटी रुपये ही अतिशय म्हणजे शेतकऱ्यांची थट्टा केल्यासारखी ही गोष्ट आहे. आणि हे दोन हजार कोटी या भागातल्या शेतकऱ्याच्या प्रत्यक्ष खात्यावर साडेतीन हजार ते चार हजार रुपयेपर्यंतच त्यांना मदत पोचू शकेल. ज्या शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे, ज्यांची जनावरं वाहून गेली आहेत, ज्यांच्या शेतातली माती संपूर्णपणे नष्ट झाली आहे, ज्यांचं होत्याचं नव्हतं झालं आहे, काही शिल्लक राहिलं नाही, अशा शेतकऱ्याला सरकार आता जर साडेतीन हजार चार हजार या दरम्यान या रकमेच्या दरम्यान जर मदत करणार असेल तर या भागातल्या शेतकऱ्यांना कधीही दिलासा मिळणार नाही, त्यांचं पुनर्वसन होऊ शकणार नाही, त्यांना आर्थिक आधार मिळू शकणार नाही. यासाठी सर्वजण अगदी सर्व शेतकरी टाहो फोडून सांगतायत की मायबाप सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा, ओला दुष्काळ जाहीर करावा. या भागातले विरोधी पक्षाचे आमदार, विरोधी पक्ष सातत्यानं सरकारकडे विनंती करतोय की ओला दुष्काळ जाहीर करा, परंतु सरकार मात्र ओला दुष्काळ असा शब्दप्रयोग करायला तयार नाही. मित्रांनो, devendrafadanvis साहेबांच्या तोंडातून ओला दुष्काळ हा शब्द एक येत नाही, उलट ओला दुष्काळ हा नसतोच, टंचाईग्रस्त परिस्थिती म्हणजेच ओला दुष्काळ अशी व्याख्याही ते बिनधास्तपणे आता करू लागलेले आहेत. परंतु मित्रांनो, ओला दुष्काळ जाहीर करण्याचे पूर्ण अधिकार हे राज्य शा शासनाला आहेत. आपण थोडंसं सर्च करून पाहिलं तर लक्षात येईल, एक कोरडा दुष्काळ जर जाहीर करायचा असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या समन्वयातून तो तशा पद्धतीचा दुष्काळ जाहीर केला जातो आणि केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची अशी एकत्रित मदत शेतकऱ्याच्यापर्यंत पोहोचवली जाते. मात्र ओल्या दुष्काळाच्या बाबतीमध्ये असं घडत नाही. ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी चे पूर्ण अधिकार हे राज्य सरकारला असतात. राज्य सरकारने ते आपल्या स्वतःच्या आर्थिक ताकदीवर ते जाहीर करायचे असतात. परंतु devendrafadanvis हे अशा पद्धतीचा दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाहीत. त्याचं कारण काय आहे मित्रांनो, जेव्हा राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करेल तेव्हा सरकारला काही गोष्टी कराव्या लागतील, किमान एक वर्षासाठी तरी त्या कराव्या लागतील. शेतकऱ्यांच्या कर्जाला, कर्जाच्या वसुलीला स्थगिती द्यावी लागेल पूर्णपणानं, कर्जावरचं जे व्याज आहे ते माफ करावं लागेल पूर्णपणानं, किंबहुना प्रसंगी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं लागेल, विद्यार्थ्यांची जी फीस आहे ती फीस माफ करावी लागेल, वीज बिल जे शेतकऱ्यांचं आहे हे शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करावं लागेल. त्यानंतरच्या ज्या ज्या गोष्टी असतात की सरकार शासनाचा कर म्हणून ज्या ज्या स्वरूपामध्ये पैसे घेतं तो करसुद्धा पूर्णपणे एक वर्षासाठी माफ करावा लागेल. जेवढे म्हणून टॅक्स सरकार शेतकऱ्यांच्याकडनं विविध मार्गाने वसूल करतं त्या टॅक्सला सुद्धा सरकार सरकारला स्थगिती द्यावी लागेल. भविष्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काय घडेल असा एक मोठा प्रश्न devendrafadanvis यांच्यासमोर सध्या उभा आहे. आणि या भागातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही अत्यंत महत्त्वाची मागणी पुढच्या काळामध्ये अधिक तीव्रतेने पूर्ण पुढे येणार आहे. सरकारला या भागातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करावंच लागेल अशी परिस्थिती भविष्यामध्ये आता निर्माण होऊ शकते. आणि या परिस्थितीत जर कर्म कर्जमाफीचं आंदोलन पुढं झालं तर कर्जमाफीचं आंदोलन जर तीव्र झालं तर उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जिंकणं कठीण होऊन बसेल किंवा खूप मोठा संघर्ष त्यासाठी करावा लागेल अशा प्रकारची भीती त्यांना आहे. किंवा दुष्काळ जाहीर केल्यानंतर जे काही आर्थिक नुकसान शासनाचं होणार आहे ते आर्थिक नुकसान सहन करण्याची क्षमताही devendrafadanvis यांच्या सरकारमध्ये नाही. त्यांचं सरकार अतिशय आर्थिकदृष्ट्या दुबळं झालेलं सरकार आहे. लाडक्या बहीणसारख्या योजनेमुळे किंवा ज्या मोफत योजना एकनाथ शिंदेच्या सरकारच्या काळामध्ये मतासाठी किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी या सरकारनं राबवल्या आणि त्यात हजारो कोटी रुपयाचं जे सरकारचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान विचारात घेता, राज्याच्या तिजोरीमध्ये असलेला कळकळाट लक्षात घेता devendrafadanvis कुठल्याही किमतीमध्ये ओला दुष्काळ असा शब्दप्रयोग करायला तयार नाहीत मित्रांनो, कुठल्याही किमतीमध्ये तयार नाहीत. आणि या भागातल्या शेतकऱ्यांनी कितीही आंदोलनं केली, कितीही ओरड केली, किती रस्ता रोको केले किंवा काय कुठलेही प्रकार वापरले तर हे सरकार शेतकऱ्याला पाच सात हजाराच्या पुढे मदत करू शकत नाही अशी या सरकारची ही अवस्था आहे. केंद्र सरकारकडं राज्य सरकारनं अद्याप म्हणजे बघा किती गंभीर हा विषय आहे. मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीचा पावसाचा हाहाकार झालेला आहे, मराठवाडा उद्ध्वस्त झाला आहे. तातडीने केंद्र सरकारकडे आर्थिक मदतीची मागणी राज्य सरकारने ठेवायला हवी असते, परंतु राज्य सरकारने ठेवली नाही. किंवा केंद्र सरकारच्या मंत्र्यांनी किंवा देशाच्या पंतप्रधानांनी किंवा देशाच्या गृहमंत्र्यांनी किंवा अर्थमंत्र्यांनी कसल्याही पद्धतीचा उल्लेख मराठवाड्याच्या हितासाठी, मराठवाड्याच्या शेतकऱ्यासाठी केला नाही मित्रांनो. एरवी ते मराठवाड्याचं खूप कौतुक करत असतात, मराठवाडा संतांची भूमी कशी आहे, मराठवाडा कसा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा आहे, हे मराठवाड्याचं गुणगान ते गात असतात. परंतु मराठवाडा जेव्हा उद्ध्वस्त झाला, मराठवाड्यातला शेतकरी, बहुजन शेतकरी मराठवाड्यातला जेव्हा उद्ध्वस्त झाला तेव्हा या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी देशाच्या पंतप्रधानापासून ते अगदी राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत कोणी बोलायला तयार नाही. केवळ नाटक केलं जात आहे, केवळ नौटंकी केली जाते. हे जे मंत्री आता शेतकऱ्याच्या बांधा बांधावर फिरतात यांच्या हातामध्ये काही नाही. शेवट शेवटचा जो निर्णय आहे तो devendrafadanvis हे घेणार आहेत. या मंत्र्यांच्या हातामध्ये काही नाही. हे मंत्री उलट आपल्या दौऱ्याच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीमधले पैसे खर्च करतायत मित्रांनो.
त्यांच्या हातामध्ये काही उरलेलं नाही. किंवा एखाद्या मंत्र्याने म्हटल्यामुळे devendrafadanvis आपल्या धोरणामध्ये काही बदल करून शेतकऱ्याला आउट ऑफ जाऊन काही मदत करशील अशी अपेक्षा जर कोणाची असेल तर ते कधीच या राज्यामध्ये घडणार नाही. मुळात भारतीय जनता पार्टीचं सरकार, devendrafadanvis, त्यांची मातृसंस्था, अशा विचाराची ही सगळी मंडळी आहे की हे शेतकऱ्यासाठी आपली तिजोरी कधी रिकामी करायला तयार नसतात. हे शेतकऱ्यासाठी आपल्या डोक्यावर एखादा लाख कोटी रुपयाचं कर्ज नव्यानं उभे करण्याच्या तयारीत नसतात. आपण पाहताय चौदा हजार कोटी रुपयाची तरतूद सिंहस्थ कुंभ मेळावा जो नाशिकला होतोय त्यासाठी सरकार करत आहे आणि महा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी दोन हजार कोटी दोन हजार दोनशे कोटी रुपयाची तरतूद होते. यापेक्षा दुर्दैव या भागातल्या शेतकऱ्यांचं काय असेल किंवा यापेक्षा या भागातल्या शेतकऱ्याने कोणत्या शब्दांमध्ये देवेंद्र फडणवीसांच्याकडे, महाराष्ट्र शासनाकडे आपल्या मागणीसाठी आक्रोश करावा, टाहू फोडावा अशा पद्धतीचा प्रश्नसुद्धा निर्माण झाला आहे. मराठवाड्याबाहेरची काही मंडळी मराठवाड्यामध्ये आली आणि त्यांनी फिरून पाहिलं की मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक तालुक्याची काय अवस्था आहे, कशा पद्धतीनं पूर्णपणे हा विभाग पूर्णपणे मोडून पडला आहे. latur असेल, नांदेड असेल, जालना असेल, बीड असेल किंवा धाराशिव असेल किंवा शेजारचा पश्चिम महाराष्ट्रातला सोलापूर जिल्हा असेल, हा संपूर्णपणे मातीसहित शेती उद्ध्वस्त होण्याचा हा पहिला प्रयोग राज्याच्या इतिहासामध्ये घडतोय. आणि जेव्हा मातीसहित शेती उद्ध्वस्त होते तेव्हा या भागामध्ये भविष्यामध्ये काय प्रश्न निर्माण होतील आणि ते प्रश्न सोडवण्याची क्षमता राज्याच्या मुख्यमंत्र्यामध्ये आणि राज्याच्या युती सरकारमध्ये असेल का नसेल असा एक गंभीर प्रश्न आज निर्माण झाला आहे. मित्रांनो, आज इतकंच. अशाही अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.